काय झालं लगेच, झालं लगेच. सकाळी सकाळ झाली की लगेच बाहेर जायचं. मी निघालो, कपडे चांगले घातले की लगेच कळून जाते त्याला, बाहेर चालला बाबा. हा काय, हा लगेच याला फिरायला घेऊन जा. हा खांद्या उडी मारायला पाहिजे लगेच, है ना Babdya? कसं तिरकं बघतंय बघितलं का? त्याचं काय चाललंय बघितलं का? काय पसारा करून ठेवला यार खेळायचा तुम्ही Babdya. बाहेर जायचे का आता? हा कशाला जायचे? दररोज असतं का? दररोज खांद्यावर घेऊन हिंडा तुम्हाला सकाळी सकाळी. <laughs> कसं आहे? अरे घेऊन जातो, थांब जरा, थांबत जा की थोडं. अरे जातो घेऊन बाळा, कधी जातोय का मी बिन? अरे भांडण करू नका माझ्याशी. कशाला भांडत असतो रे? काय <laughs> कसं आहे पोरगा बघितलं का? देतो बाळा, येतो येतो. हा हा हा, जाऊ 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 आपण, काय विषय नाही, जाऊ आपण. घेऊन जातो तुला. हा घेऊन जातो, घेऊन जातो, घेऊन जातो. अरे घेऊन जातो, काय काळजी करू नको, घेऊन जातो तुला. शहाणपणा करते काय हो? काय वाईट बोललं की लगेच कळतंय त्याला. आणि नाही घेऊन गेलो तर जा तुझ्या आई, तो आईचा लाडका आहे ना. थांब थांब ऐक, आईचा लाडका आहे ना, आईला सांग मला घेऊन जा म्हणून. हो, झालं. हो हो काय हो हो हा काय झालं? अरे काय हा रुसून बसायचं आणि हे करायचं, दुसरे काम तरी काय आहेत तुला? अरे ते काय हा काम तरी काय आहेत तुला दुसरे? ओके निघालं ते पण. कुठे जायचंय पाटील? कुठे जायचंय? ती पोरगी लय हुशार आहे माझी, ती एकदम एकदम राणीगतच राहते. तिला माहिती दंगा नाही केला काय नाही केला तरी घेऊन जातात. आहे ना बाबा? उठ चल चल चल, उठ चल आता, उठ चल चल की मग उठ आता, जातो घेऊन चल. हा चल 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 चल, हा चल चल. लगेच खांद्या उडी मारा.
चल ये इकडे, ये वरती, वरती ये, चल ये इथं, चल की आता रुसू नको. हा चल की हो तू, ये इथं, चल चल चल.
कसूर लावलाय.
चल चल, शाबास शंभू.
जा गपचूप.
ब्राउनी चल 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 बस. शाबास. आलं कधी? दररोज आहे नाटक नाही यांच्या, दररोजचे दररोज बाहेर फिरवा है ना, एक दिवस त्यांना जमत नाही. राऊंड मारायचा, संध्याकाळी परत खाली जायचं. पार्किंग करायचं खाली, सारखं जायचं बघ मान वळून बघ अजून. काय काम असतं काय माहिती. बघा. चला. चल ते कुठे त्याला एकट्यालाच मारत होता. बघा ते कसं उडी मारते आडवं. चल शंभू.
नाही यायचं, नाही यायचं.
यायचं यायचं, थांब जरा. चल चल पटकन, चल चल पटकन, चल पटकन. कसं बघतंय हेंद्र. चल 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 चल, हा चल चल. बाबड्याला घाबरलं वाटतंय. चल ये इथे इथे इथे, चल चल चल, मार उडी मार उडी मार उडी मार, चल. तू बरी दारात उभा आहे म्हणून का?
नाही मार.
चल चल रे पटकन, त्याला बाहेर तर जायचंय. Babdya चल रे, Babdya डबल निघते बघ. चल हा चल हा चल, ये ये चल. शंभू मार उडी, चल चल ना.
नाही जायचं वाटतं, राग आला. पहिले त्याला नेलं बरं. सगळे मानाचे गणपती येतात.
नाही शंभू बाबड्या बसला ना की ते बसते बघ, उडी मारते. बाबड्या चल चल चल, तुला परत मारतो. चल हा चल चल बस चल बस की.
समाधानी आहे बाळा माझं.
चल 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 रे चल की. इथे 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 ये इथे ये इथे इथे. कुठं वर निघते ती लई हावरे. बस बस चल. नाही एकदा नाही तेवढं हुशार. चल अयो हुशार. उघड एकदा.
डोंगडे.
काय करणार मग? डबल डबल पाहिजे रे नाग्या. हा? नाग्या कुठला? हं? नागोबा. चल संध्याकाळी नेतो तुम्हाला मी घरीच. हा संध्याकाळी नेतो, साऱ्यांना नेतो मी संध्याकाळी.
कशी पडते.
आता सोड. बस बस.
लय झालं जरा.